ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
दारूसाठी 750 मिली हे मानक पॅकिंग आहे. यामागं एक ऐतिहासिक कारण आहे. 750 मिलीच्या एका बाटलीतून साधारणपणे 5 ते 6 ग्लास दारू तयार करता येते. हा नियम इंग्लंड आणि फ्रान्समधील दारूच्या व्यापारातून आला आहे. ब्रिटिश इम्पीरियल गॅलनमध्ये 4.5 लिटर दारू येत होती. फ्रान्सहून व्यापार सुलभ करण्यासाठी दारू बॅरलच्या आकारात विकली जाऊ लागली. एका बॅरेलमध्ये जवळपास 300 बाटल्या ठेवण्याची योजना केली होती. एका बॅरेलमध्ये 750 मिलीच्या 300 बाटल्या बसत होत्या. यामुळे हिशोब करणं सोपं झालं. यामुळे दारूचा हिशोब लिटरऐवजी बाटल्यांच्या संख्येनुसार केला जाऊ लागला, ज्यामुळे व्यापार खूप सोपा होऊ लागला. एक बॅरेल म्हणजेच 300 बाटल्या. या सोप्या गणितामुळे दारूचा व्यापार आणि हिशोब किताब करणं सोपं झालं. 20व्या शतकात युरोप आणि अमेरिकेने दारूच्या बाटल्यांसाठी एक जागतिक मानक निश्चित करण्याचा निर्णय घेतला. या करारानंतर त्यांनी 750 मिली पॅकिंगला मानक बनवले आणि जगभरात त्याचा स्वीकार करण्यात आला. आजही जगातील बहुतेक देशांमध्ये दारूच्या बाटल्या 350 मिलीच्या असतात. हे त्याच ऐतिहासिक परंपरेचं प्रतीक आहे.